75 वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून, कुणी केलं? काल आम्ही केलं. अजित आशाताई आनंदराव पवार. आईचं नाव हे आता प्रत्येक वेळेस इथलं प्रत्येकाने लावायचं. आज आईचा मान सन्मान केला ना आपण. बापाचं पण महत्व तेवढं आहे, पण बापापेक्षा थोडं आईचं महत्व जास्तच आहे, हे खरं आहे. आपणच आपल्या आईला त्या ठिकाणी तशा पद्धतीनं परंपरा पूर्वापासून चालत आलेली आहे. अशा कितीतरी गोष्टी मित्रांनो, वेळ बराच झालेला आहे, परंतु खोटं नाही सांगत, अशा कितीतरी गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि अजूनही तुम्हाला ज्या गतीनं ही कामं चाललीत त्याच्यामध्ये केंद्राचा करोडो रुपयाचा पैसा हा त्या ठिकाणी आला तर आणखीन आपल्याला मदत होणार आहे. माझं तेच म्हणणं आहे की पुढच्या पिढीला टिकवा. आपल्याला काही ह्याच पिढीत सगळं घालवलं पाहिजे असं नाही, उलट भर घालण्याचं काम आपण सगळ्यांनी आपल्या पुढच्या पिढीच्या करता केलं पाहिजे, अशी माझी आपल्याला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची विनंती आहे.